सर,
बरं, लाईट वगैरे.
Light light.
हे तू जरा जर तुले उंच उंच लोक आहेत, काय पाहिजे तुम्हाला?
सर, आज शरद पवार आणि अजित पवार एकत्र यावेत अशी इच्छा व्यक्त केली अजित पवारांच्या आईने, काय म्हणाल?
नाही, आमच्या शुभेच्छा आहेत. पवार कुटुंबाने एकत्र यावं,ठाकरे कुटुंबाने एकत्र यावं, आम्हाला आनंद आहे.
सर, सुनील तटकरेंनी सांगितलेलं की भुजबळांची नाराजी दूर होईल, त्यांना संपर्क करत भेटणार आहेत. तसं काही फोन आला होता का तुम्हाला? भेट झाली का?
मला काही फोन बिन आला नाही. मीडियातूनच तुम्ही जे काही बोलता तेवढं कळलेलं आहे.
सर, भाजपमध्ये जाण्याची चर्चा आहे, भाजपमध्ये जाण्याची चर्चा आहे तुमची, नाराज होतात तुम्ही, नाराजगी दूर झाली आहे का?
हा?
कसं असणार पुढचा प्रवास?
आता माझी नाराजी दूर झाली की नाही, मी करू तुम्हाला सांगत होतो का मी नाराज आहे, नाराज आहे, नाराज. आणि कोण बघणार हे तुमचं हे सगळं? मग लोक म्हणतील हे तर काय बघून बघून झाला, ते तुमचा हा चॅनल बंद करून टाका काय, त्यामुळे तो विषय सोडून द्या. चला पुढे.
सर, धनंजय मुंडे
दुसरा महत्वाचा प्रश्न असा की धनंजय मुंडे यांचा मंत्रिपद जाण्याची शक्यता आहे, ते मंत्रिपद तुम्हाला मिळणार आहे, मिळाल तर?
कोणाचाही मंत्रीपद काढून आणि जाऊन ते मला मिळावं अशी इच्छा मी जन्मातही करत नाही.
पण त्यांच्या राजीनाम्याची मागणी होत आहे आणि पक्षाला
हा, मी काय त्यांच्या राजीनाम्याची मागणी करत नाही. की जे काही चौकशी ते होईल आणि जे काही करायचं ते मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत आणि जे काही चौकशी आहे ते पाहतील काय करायचं. एवढी तुम्हाला काय घाई आहे?
सर, एक हिंदी,
आणि माझ्यासाठी तुझी घाई करायचं काही कारणच नाही कोणाला.
सर, हिंदी, हिंदी, आप नाराज त्याच्यामुळे
मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री बोलते, मी काय सांगणार, मी काय सांगणार त्याच्यावर?
पक्षाला त्याच्यामुळे राष्ट्रवादी पक्षाला त्याच्यामुळे धोका आहे किंवा त्याचा प्रॉब्लेम, पक्ष त्याच्यामध्ये अडचणीत येऊ शकतो.
मी हा कोण
राष्ट्रवादी पक्ष त्याच्यामध्ये अडचणीत येऊ शकतो.
ते आता ते अजितदादा पाहतील ना.
सर, 3 जानेवारी हा शिक्षिका दिन म्हणून साजरा व्हावा अशी
सर, शरद पवार के साथ आपकी कोई बातचीत हुई है? सर, शरद पवार के साथ आपकी कोई बातचीत हुई?
बर, ते करूया आम्ही.
सरकार का मागणी कशी योग्य राहील?
चला.
देण्यासाठी आदरणीय छगन भुजबळ साहेबांचं या ठिकाणी आगमन झालं. मंडळाचे अध्यक्ष नितीन जाधव आणि त्यांचे सारे सहकारी संचालक यांच्या शुभ हस्ते आदरणीय छगन भुजबळ साहेबांचं स्वागत या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. माळी समाजाचं भूषण असलेली पगडी आणि घोंगडी या ठिकाणी आदरणीय भुजबळ साहेबांना प्रदान करण्यात आलेली आहे. नवी मुंबईचे समता परिषदेचे अध्यक्ष किरण शेठ झोडगे या ठिकाणी भुजबळ साहेबांचं सत्कार.